स्टँडवरच्या गौऱ्यांचे साडी ड्रेपिंगचे विविध प्रकार आपण या व्हिडिओमध्ये बघतो आहोत. आजचा तिसरा प्रकार आहे can can skirt sari. यावर्षी गौऱ्यांचं कौतुक थोड्या वेगळ्या पद्धतीनं साडी ड्रेपिंग करून आपण करतो आहोत. अशी साडी सहज आणि सोप्या पद्धतीनं कशी ड्रेप करायची ते मी आता तुम्हाला सांगत आहे.
करूयात सुरुवात आई? हो. येस. स्टँड सगळ्यांकडे असं, गौरायांसाठी स्टँड आपल्या सगळ्यांकडे असं, बऱ्याच आपण कॉमन पॅटर्नच ड्रेपिंग करत असतो. टिपिकल सहावारी साडी आपण घालतो. तर आज मी तुम्हाला या स्टँडवरच्या गौरायांसाठी वेगवेगळ्या साड्या कशा पद्धतीने ड्रेप करणार आहोत ते दाखवणार आहे. ओके, बेसिकली असे स्कर्ट जर तुमच्या घरात असतील, घरात जर तुमच्याकडे स्कर्ट असतील तर तो आपण एक स्कर्ट घेणार आहोत आणि आपण एक घेतली सिल्कची साडी. स्कर्ट आणि ते साडी आपण एकत्र गौरायांना घालणार आहोत.
स्कर्ट त्या स्टँडमध्ये लॉक करायचा आहे आणि आतमध्ये थोडासा खोचायचा आहे. जेवढी लेंथ तुम्हाला बाहेर हवी आहे त्या पद्धतीने थोडंसं ऍडजस्ट करा. त्याच्यावरती गौरीचा बेस करून त्या स्कर्टला लॉक करून घ्या. आता बघूयात पुढची स्टेप, ती महत्वाची आहे ब्लाऊजसाठी.
इथे आपण सेफ्टी पिन लावतोच आहे, पण इथे तुम्ही स्टिच पण करू शकता. बॉडी आपली छोटी असे, ब्लाऊज आपले मोठे असतात. तर मी इथे तुम्हाला डायरेक्टली तुम्ही सुईने तो ब्लाऊज त्या बॉडीवरती फिट करू शकता. त्याच्या गळ्या पडतात किंवा स्लीव्ज छोटा आपल्याला करायचा आहे तर तोच दोरा तुम्ही कंटिन्यू करून हे स्लीव्ज इथं प्रॉपर फिट बॉडीला फिट करू शकताय. त्यामुळे कोणता पण ब्लाऊज इथे इझिली फिट होणार आहे.
ही होती आजची ब्लाऊजसाठीची स्मार्ट टिप. तुम्ही पण नक्की ट्राय करा बरं का.
आपण स्टार्ट करतो आहोत. बेसिकली आपण स्कर्ट आणि ब्लाऊज म्हणजे बेस घालून घेतलाय. साडी आपण can can पॅटर्नमध्ये घालणार आहोत. तर छोट्या छोट्या प्लीट्स इथनं घालायला तुम्ही सुरुवात करा. ओके, आधी आपण साडीचं प्रिपरेशन करणार आहोत. साडी आधी हाफ रेडी करून ठेवणार आहोत, मग आपण गौरायांना ती ड्रेप करायला घेणार आहोत. ओके, आई इथे पकडा, इथे पकडा. इथे आपल्याला बेसिकली एक पिन लावून घ्यायची आहे. हा जॉईंटचा पार्ट तुमचा आत जाईल ह्याची काळजी घ्या. ओके, त्यामुळे एक पहिली मिरी मी उलटी फिरवते. कळतंय, येते लक्षात मला काय सांगायचं आहे? ही तुमची हायलाईट होणारी मिरी आहे, ती मी आत टाकली. ओके,
जर तुमच्या साडीला सुरुवातीच्या टोकापासूनच डिझाईन असेल तर काठ आत फिरवायची गरज नाही बरं का.
आता हा जो आपला पदर आहे, त्याला पण आपल्याला पिन करून घ्यायचा आहे. ओके, छोटे छोटे प्लीट्स आपण त्याला करून घेतो आहोत आणि पदर पण आपण रेडी करून घेतोय. म्हणजे जवळजवळ आपण हाफ साडी रेडी करून घेतली आहे. येस, I pin द्या.
एक एक फुटाचा अंतर सोडून आपण पदर रेडी करून घेत आहोत बरं का. तर इथे जवळजवळ छोट्या छोट्या प्लीट्स आपण घेतल्या. तुमची जर साडीची बॉर्डर मोठी असेल तर तुम्ही मोठ्या पद्धतीने ती बॉर्डर लॉक करू शकता. 4 ते 5 सेफ्टी पिना इथे लावल्या जातात. जवळजवळ 1.5 मीटरचा पदर आपण इथे लॉक करून घेत आहोत, म्हणजेच रेडी करून घेत आहोत.
हा पदर आपण पिन लावून रेडी केलेला आहे. थोडंसं मेजरिंग घ्या, शोल्डरपासनं खाली येऊन हा पदर थोडा ओघळता इथपर्यंत राहिला पाहिजे. ओके, दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आपण इथे प्लीट्स घालून घेतल्यात. अशी ही जवळजवळ हाफ साडी इथे प्लीट्स घालून घेतलेली आहे. ओके, आता आपण बघूया साडी ड्रेपिंग. साडीचा बेस तुम्हाला स्टँडमध्ये बसवावा लागणार आहे. ओके, आपण जे प्लीट्स घातलेले आहे ते हाफ आपल्याला आतमध्ये खोचायच्यात. बघा, तुमच्या स्कर्टची लेंथ आणि साडीची लेंथ सेम यायला पाहिजे, त्या पद्धतीने तेवढी साडी तुम्हाला आतमध्ये खोचायची आहे. ओके, क्लिअर आहे? दोन्ही लेंथ तुम्हाला बॅलन्स करायचे, हे फार महत्वाचं. ह्या प्लेट्स आपण नंतर बसवणार आहोत. ओके, हां बसवा. राहिलेले साडीचा हा जो पदर आहे तो आपण मागणं घ्या, रेग्युलर आपण जसा पदर घेतो तसं खांद्यावरनं तुम्हाला पुढे घ्यायचं.
राहिलेल्या साडीचा पदर आपल्याला मागणं ओढून पुढे शोल्डरवरती ओढून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला हवा तेवढी लेंथ ठेवून लॉक करून घ्यायचा आहे. पदर जर तुम्हाला डोक्यावर हवा असेल तर थोडी लेंथ मोठी ठेवा. पुढच्या प्लीट्स एकदा प्रॉपर छोट्या छोट्या पद्धतीने सेट करून घेतो आहोत.
बेसिकली हे 3-4 प्लेट्स नंतर आपल्याला एक छोटीशी पिन घालायची. इथे तुम्ही स्टिच पण करू शकता. पिन तुम्हाला आतनं छोटंसं की जेणेकरून ते दिसणार नाही, येते लक्षात, म्हणजे त्या प्लीट्स प्रॉपर बसणार आहेत. ओके, जर साडी थोडीशी एक्स्ट्रा बॅकसाईडनं राहत असेल तर त्याच्या पण तुम्ही थोड्याशा प्लीट घालून परत तुम्ही बेसमध्ये ॲड करू शकता. ओके, तर इथे 3-4 प्लेट्स मी परत घातल्या नंतर बेसमध्ये ॲड करते. पदर आपण शोल्डरवरती घेतलाय आणि हा पदर आपण पुढे घालून घेतला. इथे हाफ स्कर्ट दिसलाच पाहिजे. ह्या साडीच्या ड्रेपिंगमध्ये हीच मजा आहे, तुमची अर्धा स्कर्ट दिसली पाहिजे आणि त्याच्यावरती आपण हाफ केनकेन पद्धतीने साडी ड्रेप करतोय. आता बघूयात आपण फायनल फिनिशिंग. स्ट्रेटनर तुमच्या घरात असेलच. स्ट्रेटनर आपण मी एक साधारणतः 20 सेकंदासाठी ऑन केलेलं आहे आणि ते बंद केलं आहे. आता माझं स्ट्रेटनर बंद आहे नॉर्मल टेम्परेचरवरती. ओके, तुम्ही आधी टेम्परेचर चेक करा, नाही तर साड्या जाळाल, परत मला म्हणाल तुझ्या व्हिडिओ बघून <laughs> आम्ही साड्या जाळल्या, असं नाहीये.
हो, काळजीपूर्वक.
हे कंट्रोल, हां येस, सगळ्यात महत्त्वाचं आई काय माहिती आहे की हे टेम्परेचर कंट्रोल पाहिजे.
काळजी.
ओके, आता आपल्याला ह्या एका एका प्लीटला आयर्न करायचं. ओके
15-20 सेकंदासाठी मशीन गरम करून मी साडीला प्लीट्स आयर्न करून घेत आहे.
ओके, आता बऱ्याचदा इथे फ्लफीनेस येत नाही, त्याच्यासाठी पुढे आपण स्मार्ट टिप बघणारच आहोत. पण अजून एक महत्त्वाची स्मार्ट टिप, असं तुम्हाला प्लास्टिक बबल शीट मार्केटमध्ये मिळणार आहे. बेसिकली आपल्याला स्कर्टच्या आतनं टाकायचं आणि त्याला तो एक फ्लफीनेस द्यायचा, म्हणजे तो एक स्कर्टचा किंवा कॅनकॅनचा इफेक्ट तुम्ही घरच्या घरी करू शकता. जर तुमच्याकडे प्लास्टिक बबल शीट नसेल तर तिथे तुम्ही कॉटनची ओढणी पण वापरू शकता.
स्कर्टच्या आणि साडीच्या आतनं मी बबलची थोडंसं पसरवून घालत आहे आणि त्या साडीला आणि त्या स्कर्टला एक थोडासा व्हॉल्यूम किंवा फ्लफी इफेक्ट येणार आहे. ही होती आजची युजफुल स्मार्ट टिप. नक्की नक्की ट्राय करा बरं का.
ज्वेलरी आणि ॲक्सेसरीज घालून घेतली.
बऱ्याचदा अपर बॉडी लोअर बॉडी छान असते आणि इथे परत बॉडी आत जाते जेव्हा तुम्ही कंबरपट्टा वगैरे लावताय. तर कमरेला पण फ्लफीनेस देण्यासाठी तुम्ही बबल शीट घालू शकता. हे आपल्याला ड्रेपिंग झाल्यानंतर जिथे जिथे तुम्हाला फ्लफीनेस हवा आहे किंवा जिथे जिथे इफेक्ट हवा आहे तिथे तुम्ही आतनं ह्याचा सपोर्ट देऊ शकता. हे अजिबात निघणार नाही, तुम्ही त्याच्यात सेफ्टी पिन इझिली घालू शकता. ओके
बऱ्याचदा जेव्हा आपण स्टँड वापरतो तेव्हा कंबर आत दबली जाते किंवा आपण ॲक्सेसरीज लावल्यानंतर कंबर आत दबली जाते. तिथे व्हॉल्यूम देण्यासाठी तुम्ही असे बबल शीट ट्राय करू शकता. त्याच्यावरती एक सेफ्टी पिन लावून ते सिक्युअर करू शकता. अजिबात निघणार नाही, अजिबात हलणार नाही. ही होती आजची स्मार्ट टिप. नक्की नक्की ट्राय करू शकता. बेसिकली ते साडीच्या आतमध्ये लपलत जाणार आहे. असे कापडी गजरे तुम्हाला मार्केटमध्ये आता इझिली अवेलेबल होतील. गौरीच्या बेस्ट हेअरस्टाईलमध्ये मी टू वे टेप चिटकवला आणि त्याच्यावरती हे गजरे गोल गोल पद्धतीने सेट केलेले आहेत आणि सेफ्टी पिननी लॉक केलेले आहेत.
ओके, आता तुम्ही अशीच गौराई ठेवली तरी चालेल, साडीचा पदर डोक्यावरती दिला तरी चालेल किंवा तिसरी सप्लिमेंट एक्स्ट्राची ओढणी डोक्यावरती दिली तरी चालेल. तुमचा रोल आहे, तुमची गौराई आहे, कशी सजवायची आहे, कशी तिला नटवायची हा तुमच्या हातात आहे. ओके, तर आपण त्याच्यावरती ओढणी ड्रेप करतो आहोत.
सुंदर नेटची ओढणी मी इथे वापरलेली आहे. दोन्ही बॉर्डर्स एकदा चेक करा, त्याची लेंथ सिमिलर आहे ना ते एकदा चेक करा. आणि आता मी जो हेडचा सेंटर पॉइंट आहे तिथे हलकासा टू वे टेप लावून ते मी केसांवरती चिटकवला आणि त्याच्यावरती मी दुपट्टा लॉक केलेला. अशा पद्धतीने तुमचा दुपट्टा अजिबात हलणार नाही.
अशी झाली आई आपली गौराई तयार. बाय.
दुपट्ट्याऐवजी तुम्ही साडीचा पदर देखील डोक्यावरती देऊ शकताय बरं का. अशी सहज सोपी थोडी वेगळ्या पद्धतीने आपण गौऱ्यांना साडी ड्रेप केलेली आहे. तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओज लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्ही देखील अशी साडी तुमच्या गौऱ्यांसाठी ट्राय करा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या साडीच्या प्रकारामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. धन्यवाद.